करंजे येथील गोवर्धन गोशाळा ही खरी संकल्पना अभिराज, निमिष या दोन्ही नातवांच्या प्रेरणेतून मिळाली आहे. गोमातेबद्दलच्या त्यांच्या प्रेमामुळे त्यांना गायींना दररोज चारा घालून शाळेला जाण्याची आवड लागली होती. त्यामुळे ही गोशाळा उभारली आहे. या गोशाळेचा एकूण परिसर सत्तर एकरचा असून तेवीस एकरमध्ये ही गोशाळा उभारण्यात आली आहे. उर्वरित क्षेत्र चाऱ्यासाठी तसेच बकरी पालन यासाठी ठेवले आहे. केवळ गायीची सेवा आणि आवडीसोबतच कोकणातील तरुण तरुणींना गाय म्हणजे काय, गायीला माता का मानतात याबाबत नव्या पिढीला या गोशाळेतून माहिती मिळेल.
गोशाळेमध्ये
हिंदू संस्कृतीत गाय म्हणजे समृद्धी आहे.
आमंत्रण केलेलं आहे. येणाऱ्या अकरा मे रोजी
करंजे येथील गोशाळेचे अकरा मे रोजी दुपारी एक वाजता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे.
या
तसेच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार यांनाही निमंत्रण दिले आहे.
गोशाळेचं उद्घाटन माननीय मुख्यमंत्री श्रीयुत
गायीचे संवर्धन करण्यासाठी गोवर्धन गोशाळा काम करेल असा विश्वास माजी मुख्यमंत्री खासदार नारायण राणे यांनी व्यक्त केला.
आमचे
करंजे येथे गुरुवारी आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते.
फडणवीस साहेब, देवेंद्र फडणवीस
यावेळी संदीप कुर्तडकर, डॉक्टर मिलिंद कुलकर्णी, सुरेश सावंत आदी मान्यवर उपस्थित होते.
हे करणार आहे. त्या अगोदर आपला जरा आपसात बोलू नका कृपया. सन्माननीय सर्व मान्यवर पत्रकार मित्र, आज आपल्याला सर्वांना गोवर्धन गोशाळेमध्ये आमंत्रण केलेलं आहे. येणाऱ्या अकरा मे रोजी या गोशाळेचं उद्घाटन माननीय मुख्यमंत्री श्रीयुत आमचे फडणवीस साहेब, देवेंद्र फडणवीस हे करणार आहेत. त्या अगोदर आपल्या सर्वांना पार्श्वभूमी गोशाळेची सांगावी, तर त्या दिवशी तुम्हाला हे सगळं पाहता पण येणार नाही गडबडी गर्दीमुळे, म्हणून आज आमंत्रित केलेलं आहे. हे जे सर्व दिसतंय आपल्याला ते कोण याची सूचक अमुक सगळं मीच आहे. माझे दोन्ही नातू छोटे आहेत, एक आठ वर्षाचा आणि एक पंधरा. हे लहान असताना त्यांनी मला या गोशाळेची प्रेरणा दिली. त्यांना गाय प्रिय होती. रोज शाळेत जाताना मुंबईत आईला गाईला चारा दिल्याशिवाय ते म्हणायचे, चारा देऊन मी शाळेत जाणार, आतमध्ये एंट्री करणार. आणि हे मी अनेक वेळा पाहिलं, त्यांच्या बोलण्यात आलं. म्हणून बोललं चला आपण गोशाळात बांधूया. आणि गोशाळा बांधावी संकल्प मी केला असता मी अनेक देशातील गोशाळा काय चाललंय रे तुमचं? संदीप तू बाजूला, तुझी उंची नाही, हात पुढे पोचतो. ए उंच ए तू उंच तिथे राह. सुरेश लाव तिथे खुर्ची, हात पोचला पाहिजे ना. हा बस. आणि म्हणून मी राजस्थान, गुजरातमधील अनेक गोशाळा पाहून आलो मागील तीन वर्षात, आणि त्यानंतर या गोशाळा बांधायला घेतली. ही जवळपास सत्तर एकरमध्ये ही गोशाळा आहे. त्यामध्ये आम्ही तेवीस एकरमध्ये फक्त गोशाळा आणि बाकी गायींना चाऱ्यासाठी वेगळी जागा सोडली आहे. गोट फार्मिंग आणि पोल्ट्रीसाठी वेगळी जागा सोडली आहे. पण तेवीस एकरमध्ये आम्ही गोशाळा ही उभारलेली आहे. या गोशाळेचं वैशिष्ट्य म्हणजे नुसती आवड, गायीची सेवा एवढंच नाही आहे. कोकणातील आमच्या तरुण तरुणींना, नवीन सर्वच नागरिकांना गाय म्हणजे काय असं म्हणतात. अनेक धर्म, जैन धर्मात तर गाईला देव मानतात, माता म्हणतात, आणि गाय म्हणजे समृद्धी, प्रगती असं त्यांचं मत आहे. ते माझंही मत आहे. मला आकर्षण झालं आणि मी गाय बांधायला घेतली. मी अमोलपासून अनेक, मी डेअरी मिनिस्टर होतो तेव्हाही मी अमोल आणि देशातल्या मोठ्या मोठ्या डेअरी पाहिल्या आहेत. फ्रान्ससारख्या देशात, इस्रायलसारख्या देशात मी स्वतः गेलेलो आहे. आणि गाई आणि डेअरी आणि दूध व्यवसाय, दुधापासून होणारे बाय प्रोडक्ट हे सगळे पाहिलेलं आहे. त्यामुळे गायीपासून प्रगती आमच्या लोकांना साध्य व्हावी, कोकणी माणसाला त्यातलं ज्ञान लोकांना द्यावं या हेतूनेच मी हा केलेला प्रयोग आहे. इथे सगळ्या प्रकारच्या गायी आहेत. तुम्हाला गीर गाई जी आज देशात प्रसिद्ध आहे ती जवळपास सतरा अठरा लिटर दूध देते गीर गाय. त्याचप्रमाणे या राज्यातल्या अनेक काही जाती आहेत. लातूरमधली देखणी गाय आहे, देवणी. अशा वेगवेगळ्या गायी मी मुद्दाम ठेवला आहे की गावठी गायी आहे, आपल्या जिल्ह्यातल्याही आहेत, राज्यातल्याच आहे आणि देश पातळीवरच्या. हे का ठेवलं तर लोकांना परवडेल ती गाय घ्यावी. दुधाचं उत्पादन देणारी जर्सी गाय पण आहे. लोकांना ज्याचं तूप आवडतं अशी गीर गाई आणि तिचं दूध देणारी सतरा ते अठरा लिटर देणारी गीरगाई आहे. आणि आज त्याच्या तुपाला साडे दहा लाख हजार साडे दहा हजार रुपये लिटर आज तूप जात आहे. त्यामुळे लोकांनी व्यवसायाकडे वळावं. मी हेही ऐकलं आहे की ज्यांना समुद्र किनारा आहे त्यांनी गाईचा किंवा दुधाचा व्यवसाय करावा. या जिल्ह्याला एकशे एकवीस किलोमीटरचा समुद्र किनारा आहे आणि म्हणून याचं प्रबोधन या व्यवसायाचं आम्ही या समुद्रकिनाऱ्याच्या गावांमध्ये आम्ही करणार आहोत. यापूर्वी प्रयोग मी केला, पहिल्या वेळेला डेअरी मिनिस्टर झालो तेव्हा केंद्र सरकारच्या मदतीने पन्नास टक्क्यांनी गाई म्हशी देण्याचा प्रयत्न केला. आताही मला हा प्रयत्न पुढे न्यायचा आहे. गायीतून समृद्धी या जिल्ह्याने साध्य करावी, त्याला पर्यस पर्यटनाची जोडही आहे. आणि मग इथला माणूस सुखी समाधानी व्हायचा असेल तर त्याचं दरडोई उत्पन्न वाढावं या स्तुत्य हेतूने ही गोशाळा आणलेली आहे. पर्यटन स्थळ आता काही जण म्हणतात म्हणून हे प्रसिद्ध होईल, हा माझा हेतू नाही. पण येणाऱ्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी, तरुणांनी दुधाच्या व्यवसायाकडे वळावं. आणि गाय म्हणजे जैन धर्मात तुम्हाला म्हणते देवता माता मानतात, आपण इंद्र माता म्हणतो. त्या गायीच्या माध्यमातून, मातेच्या माध्यमातून प्रगती साध्य व्हावी, हा प्रयत्न व्हावा या स्तुत्य हेतूने ही गोशाळा दिसते. तुम्हाला वाटेल भव्य दिव्य आहे, पण आलेले लोक राज्यातले, देशातले, ते आल्यानंतर त्यांना थोडा इतिहास कळावा. खाली श्रीकृष्णाची पूर्ण जन्मापासून सर्व हिस्ट्री आहे, ती लोकांनी येताना तिथून यावं, पाहावं. ते अजून चालू नाही, ते अकरा तारीखला सगळं चालू होईल. त्यानंतर गायी पाहाव्यात. गायीपाच्या गाईच्या शेणापासून आम्ही खत बनवणार आहोत. देशात विदेशात त्याची विक्री होईल अशी फॅक्टरी असेल आमची. कन्सल्टंट आहेत चांगले त्याचे, म्हणजे मीच काय कन्सल्टंट सगळ्या विषयाचं नाही, एक्सपर्ट आहेत. गोमूत्रापासून औषध बनवली जाईल, शेणापासून खत, बायोगॅस आणि रंग हे तीन प्रोडक्ट बनवले जातील. आणि तेही या शेवटी जिथे आपली गाई ठेवण्याचं ठिकाणं बांधले त्याच्या बाजूलाच ते आहे. आणि गाईच्या शेणापासून तसंच दुधापासून चीज, बटरपासून दही, तूप, आईस्क्रीम सगळं बनवलं जाईल इथे आणि सगळ्याचं मार्केटिंग केलं जाईल. हे बनवलं का जाईल, इथल्या लोकांनी येऊन पाहावं. तूप कसं बनतं, दही कसं बनतं, ताक तर माहिती आहे सगळ्यांना, चीज बटर कसं बनतं. आणि मग ते इथल्या लोकांनी एकत्र येऊन कॉपरेटिव्ह कुठल्या मार्गाने हे सगळं बनवावं, मार्केटिंग करावं, पैसे मिळवावे आणि आर्थिक सुबत्ता गाईच्या दुधापासून किंवा गाईपासून मिळवावी या हेतूने ही गोशाळा आहे, गोमातेची गोशाळा. आणि गायला मी पवित्र गाय मानतो, तिची सेवा माझ्या हस्ते व्हावी या स्तुत्य हेतूने हे मी केलेलं प्रयोजन आहे. आता याबद्दल तुम्हाला एक पत्रिका मिळालंच असेल, ते दिलं का रे?
ठीक आहे, थोडे थोडे दिवस राहिले देतो.
थोडा थोडा राहिला ना, देऊन टाक. आणि त्याचप्रमाणे भाकड जनावर आम्ही घेणार आहोत, गाय असो बैल असो, जे काम संपलं लोक कसाई खाण्यात पाठवतात, त्याऐवजी आमच्याकडे सोडल्यास आम्ही हा पुढचा भाग आहे, याच्या मागच्या भागात त्यांना चरायला आणि शेड वगैरे आहे, आतमध्ये पाण्या बिण्याची व्यवस्था आहे आणि त्यांना झोपायला वगैरे पावसाळ्यात शेड आहे. तर अशी भाकड जनावर घेऊन आम्ही त्यांची सेवा करणार. किती आली तरी आजार येऊ दे, या जिल्ह्यातली मॅक्झिमम सगळी जनावरं घ्यायचा आम्ही प्रयत्न करतोय. त्यामुळं गाय आणि गायपासूनची जेवढी काही बैल वगैरे असतील त्या सगळ्यांना काही उपयोग नसेल तर इथे आम्ही त्यांना चाऱ्यापासून सगळं त्यांचं खाद्य, पाणी आणि निगा राखण्याचं काम करू. आम्ही डॉक्टर, दोन डॉक्टर ठेवले आहेत इथे, डॉक्टरही आहेत आणि तपासण्याचे आम्ही दवाखाना एका बाजूला आहे. त्यामुळे सगळ्या सुखसोयी या ठिकाणी स संवर्धन गाईचं करावं याची या ठिकाणी प्रयोजन केलेलं आहे.
Viraj Gosavi, Maharashtra live news, Sindhudurg.